सावित्रीबाई फुलेंचा, महात्मा फुलेंचा.
परिचय द्याला तुमचा.
दादा, आपलं मागील दहा पंधरा दिवसापासून बुंदेलपुऱ्याचा जो सतत विषय चालू आहे, यावर आपली भूमिका काय आहे आणि आपली भूमिका मांडल्यानंतर याच्यावर तुमचं म्हणणं काय राहणार?
सर्वप्रथम सर्वप्रथम सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मी अश्विन भागवत थोरात, राहणार achalpur, राहणार बेगमपुरा. हा मागील पंधरा ते वीस दिवसापासून हे मुद्दे असं व- आपल्या बुंदेलपुरामधून उठत आहे. मागच्या वेळेस विटंबना झाली होती डॉक्टर आंबेडकरांच्या पुतळ्याची, तर त्यावेळेस प्रशासनाने तिथे दखल घेऊन तिथं जे म, सुव्यवस्था व्यवस्था निर्माण केली, तर त्याचा आम्ही आभार मानतो. आम्ही त्याच्या त्याच्या विरुद्ध नाही आहे. पण गेल्या काही दिवसापासून एक सुशील काय ना रघुवंशी रघुवंशी नावाचा मुलगा हा नेहमी पत्रकार परिषद घेत आहे आणि हा जातीय तेढ निर्माण करायचे कामं करून राहिला.
रघुवंशी.
फक्त हा फक्त हिंदूची सरकार आहे, हिंदूचे आमदार आहे, हिंदूचे आमदार आहे. हा आम हे आमदार जे आहे सर्व हे पब्लिकचे आहे, आपले संवैधानिकरित्या आमदार बनलेले आहे. तर हे इथं लोकशाही आहे, इथं फक्त एक धर्माची एक धर्माचा एक धर्म चालत चालणार नाही आहे कोणती गोष्ट. आणि मागच्या वेळेस त्यांना प त्याच्या पत्रकार प त्याच्या न्यूजमध्येही म्हटलं होतं की बा इथून बाबासाहेब पुतळा हटवण्यात यावा. त्याच्यावर आम्ही त्याच्यावर आम्ही त्या गोष्टीवर रोष करून आज उपविभाग उपविभाग अधिकारी यांना निवेदन देण्यात आले किंवा जो सहा महिन्यापासून आमचा निधी अटकला दीड लाख रुपये, तिथं ते काम बांधकाम पंधरा पंधरा लाख रुपये तो तो निधी वापरण्यात येऊन ते आमचं बौद्धविहार बांधण्यात यावं. आणि जे तिथची सध्या आता वंदना घ्यायच्या वेळेस ते काही तिथं चेंगळ करून राहिले आहेत, दोन चार जण आता आहेत तिथे जे आरोपी होते पहिलेच्या ह्याच्यात, ते आरोपी तिथं आज गेम खेळत आहे, तिथं चेंगळ चेंगळ करत आहे पूर्ण त्या गोष्टीचा एक ते वातावरण निर्माण करू राहिले ते त्या गोष्टीसाठी. आणि दुसरी गोष्ट अशी की ज्यावेळेस समजा तिथं साफसफाई करायला या मुली झाल्या आमच्या, या मुलं समोरच्या वाटाई साफसफाई करतात, तर ते डायरेक्ट रिपोर्ट द्यायला जातात की बा हे तिथं साफसफाई करतात. ते जागा ठीक आहे की नगरपालिकेनं आणि पोलीस स्टेशनमध्ये जागा म्हटलं की ती वापरण्यात नाही यावी, पण साफ साफसफाई करणं का ह्या काही गुन्हा नाही आहे. हे स्वच्छता अभियान पूर्ण भारत राबवून राहिली आहे. एवढं बोलून माझे शब्द, जय भीम.
जय भीम. मी अमोल खंडारे, विधानसभा अध्यक्ष, समाज आझाद समाज पार्टी. आणि इथं आलेले सर्व पत्रकार बंधूंचा मी सर्वप्रथम अभिवादन करतो आणि त्यांना नमस्कार करतो. का मागच्या आठ नऊ महिन्यापासून जे सतत बुंदेलपुरामध्ये बाबासाहेबाचे कुठे काही म्हणजे विटंबना करत आहे किंवा त्यांचा काहीतरी जे काय रघुवंशी जो आहे मुलगा आहे तो सुशील रघुवंशी जो आहे तो चॅनलच्या माध्यम पत्रकार प्रदेश पत्रकार परिषदेच्या माध्यमातून तो सर्व लोकांना सांगत आहे का बा इथं बाबाचे हे हटवून टाका, इथून ते झेंडे काढून टाका, इथं नगर परिषदला जागा द्या. याच्यावर सर्वप्रथम आम्ही तर म्हणजे ना जे आपले जे एस डी ओ साहेब आहेत त्यांना निवेदन दिलं, त्या निवेदनाचं त्यांनी लवकरात लवकर दखल घ्यावी, नाही तर आम्ही याच्यापेक्षा याच्यापेक्षा जास्तीत जास्त लोकांनी उग्र आंदोलन करू, आम्ही असा इशारा देतो. जय भीम.
राहणार आहे.
जय भीम. मी अनिता वानखडे बोलत आहे, बुंदेलपुरातली स राहणारी आहे. आता ते प्रकरण होऊन दहा महिने झालेले आहे. आम्ही तरी शांतच बस बसलेले आहोत. ते असे व्हिडिओच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून बो बोलत आहेत आणि ते म्हणजे असे बाबासाहेबाच्या विरुद्ध पण बोलत आहे की बाबासाहेबाचा पुतळा हटवा आणि ते त्रिशूल हटवा, मग ते तर हे करा आणि नगर नगरपालिकेतर्फे जागा देऊन द्या. मग बाबासाहेबाचा पुतळा हटवायचं ते त्यानं कारण काय, असं काय म्हटलं आहे का बाबासाहेबाचा पुतळा हटवा म्हणून?
आणि तुम्हाला कोर्टात धमकी दिली ते सांगा.
त्याला ते का त्याला कोर्टामध्ये खेचायचं आहे का? तर असं त्यांनी बोलायला नाही पाहिजे. पण असं का म्हणजे तो झगड्याचा मोसम करायला पाहिजे, जातीवाद निर्माण करायला पाहिजे. मग असं त्याने करू नये. त्याने हे सांगणं आहे आम्हाला पोलीस पोलीस आयुक्त यायले का बा त्यांच्यावर लक्ष द्या त्याच्यावर. तो पण राहणारा इथला नाही आहे, मग तो कुठून आला आहे, कुठं राहते, तो कोण आहे, त्याची दखल घ्यायला पाहिजे, त्याला सांगायला पाहिजे का असं त्यांनी विरुद्ध वाढवू नये. आम्ही तर शांतच बसलो, आम्हाला असं वाटते का झगडा झाला नाही पाहिजे. तर मग त्याला स दोन शब्दातनी त्याला सांगून द्या का कुठं राहतो तो, काय आहे ते, त्याला त्याची कुंडली मागा.
हं.
पण एक दिवस असा आला का मी कोर्टामध्ये गेली होती, वीस तारखेला बोलवणं झालं होतं आणि तो माझ्याजवळ आला. तर मला मग असं असं इकडून तिकडून विचारत होता, तुम्ही एकट्याच आल्या, तुम्ही एकट्याच का येता, तुम्ही रिपोर्ट एकटीनंच का दिला, तुम्ही कोण आहे? मी त्याला सांगितलं की मी माझ्या पुऱ्यातली आहे, रहिवासी आहे, मी अध्यक्ष आहे, मला देणं भागच आहे. तर तो म्हणत होता का नाही तुम्ही मग मी दिल्लीपर्यंत तुम्हाला खेचणार आहे, तुमच्याजवळ सगळे कागदपत्र नकली आहे, जागेचे पण कागदपत्र नकली आहे आणि तुमचं सर्वच नकली आहे. मी म्हटलं असं कसं नकली काय? तर तो म्हणत होता असं तुम्ही झगडे करता. मी म्हटलं तू तू कुठचा हो, तुला काय माहिती आहे? तू जे जे आहे त्याच्यात आरोपी मोकाट सुटलेले त्याला समोर बोलायले, त्याला माहीत आहे, तुला काय माहीत आहे इथलं? तो तो मला धमक्या देत होता, तुम्ही जर मागं नाही घेतलं तर तुमच्या मुलांचं नाव टाकू, तुमच्या मुलांना खेचू, असा म्हणत होता तो, वेडवाकडं बोलत होता.
हं.
हो, तर मी आजपर्यंत आतापर्यंत मी मुलांना सांगितलं नाही का वातावरण खराब होईल म्हणून, पण आज मी सांगणार आहे, पोलीस स्टेशनमध्ये आज त्याचा रिपोर्ट देणार आहे.
तर जे प्रकार आहे ते असं काही पूर्ण शांत वातावरण होतं.
हं.
अचानकपणे मागील दोन महिन्यापासून तो कुठून तो सुशील सूर्यवंशी नामक रघुवंशी नामक पोरगा कुठून आला अचानक दोन महिन्यापासून जातीय वाद निर्माण करण्याचा तो प्रयत्न करत आहे. दोन जातीमध्ये भांडण लावण्याचा प्रयत्न करत आहे, जेणेकरून दोन जातीमध्ये मोठी दंगल घ घडली पाहिजे अशा पद्धतीनं तो वारंवार एकाच न्यूज चॅनलच्या पत्रकाराला एक त्याला एकट्यालाच घेऊन न्यूज करत आहे आणि ते व्हायरल करत आहे. तिथं जेवढा हा प्रकार मोठा दिसत आहे तेवढा प्रकार तिथं काहीच नव्हता. निधी जे पंधरा लाख रुपये निधी जे तिथं आली आहे ते बांधकामाचा विषय होता, इथं जातीवादीचा विषय कोणताच नव्हता. पण तो बाहेरून कोणतरी तो पोरगा बोलावला किंवा स्वतः आला, बाहेरून आला तो कोण्या बाहेर गावावरून, तो तिथे येऊन जातीयवाद निर्माण करत आहे, जातीय तेढ निर्माण करत आहे. आणि आमदार खासदाराचं नाव घ्या घेता आम्हाला आमदाराचा सपोर्ट आहे, आम्हाला खासदाराचा सपोर्ट आहे, आमच्या हिंदुत्वाची सरकार आहे. इथं हिंदुत्वाची सरकार कशाला, इथं हिंदुत्वाचं आलं काय, इथं जातीचं आलं काय? तुम्ही जात जातीवाद का करून राहिला तू?
तू तुला काही तुझ्या तुला असं वाटत असेल की तुझ्या त्रिशूलची जागा आहे तर तू डॉक्युमेंट दाखव. आमच्या ह्या पूर्ण समाजाजवळ आमच्याजवळ एन ओ सी आहे, डॉक्युमेंट आहे, नगर परिषदेचे पूर्ण डॉक्युमेंट क्लिअर आहेत. पोलीस प्रशासनानं त्यांना बोलावून त्यांना धारेवर धरलं पाहिजे, शासनानं त्यांना धा धारेवर धरलं पाहिजे. त्याच्यापाशी डॉक्युमेंट कोणते आहेत ते विचारणं केलं पाहिजे. त्याच्या त्याच्या त्याच्याजवळ जर डॉक्युमेंट असली तर त्याच्याकडून निर्णय द्या. आमचे डॉक्युमेंट असले आमच्याकडून, कशाला तुम्ही एवढे मोठे भांडणं लावून राहिले पुऱ्या अचलपूर तालुक्यामध्ये? ह्या एकटाच पोरगा फक्त पूर्ण अचलपूर तालुक्यामध्ये भांडणं लावायचे प्रयत्न करत आहे. याच्यावर अंकुश जर लावला तर एवढं मोठं वातावरण हे तुम्हाला दिसणार नाही. जे आता हे वातावरण दिसत आहे ना, एवढं मोठं वातावरण काहीच नाही आहे. तो एकटा पोरगा फक्त हे दाखवण्याचा प्रयत्न करत आहे की खूप मोठं जातीय दंगल घडीन असं तो करत आहे. त्याच्यावर अंकुश लावला पाहिजे सर्वात प्रथम.
हं. ओके.